नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आपल्या मुलांनी पालेभाज्या खाव्यात असे प्रत्येक आईची अपेक्षा असते, पण बऱ्याच वेळा मुलं असे जर आपण पालेभाजी दिली तर ती खात नाही आहेत. म्हणून आज आपण करणार आहे मेथीचे थेपले. त्यासाठी मी ही एक वाटी कणिक ही दाबून भरून घेतलेली आहे. बघा, ते आपण आता एका ताटात काढून घेऊया. त्यामध्ये ह्या सेम वाटीनं हे पाव वाटी बेसन घेतले. हे दोन्ही पिठं मी अगोदरच चाळून घेतलेले आहेत. त्यामध्ये टाकायला आहे ते सेम वाटीनंच हे दोन वाट्या बारीक चिरलेली मेथीची भाजी घेतलेली आहे. ते आता ह्यामध्ये आपण टाकून घेऊया. बघा, मेथीची भाजी अगदी बारीक चिरून घ्या. शक्यतो मेथीचे थेपले हे फक्त पानांचे केले जातात, पण हे अगदीच कोवळे असल्यामुळं ह्यामध्ये मी थोडे थोडे देठ वापरलेले आहेत. बघा, आता ही ह्यामध्ये टाकून घेऊया. आता त्यात टाकूया हे दोन चमचे तीळ, हे अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा मिरची पावडर. मिरची पावडर तुमच्या आवडीप्रमाणे, तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त.
घ्या.
ही अर्धा चमचा छोटा हळद, थोडासा हिंग, छोटा अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. ही अर्धा चमचा जिरे पावडर आहे. हे दहा ते बारा लसूण पाकळ्या आहे, एकदम बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहेत. हे सगळं आपण आता ह्यामध्ये टाकून घेऊया. त्याप्रमाणेच आपण हे एक चमचा कसुरी मेथी आणि ह्या अर्धा छोटा चमचा ओवा घेतलेला आहे. हे आता हातावर चोळून आपण टाकून घेऊया. हातावर चोळून टाकल्यामुळे याचा स्वाद ह्या आपल्या थेपल्याला चांगला लागतो. त्याप्रमाणे हा ओवा पण मी हातावर असा चोळून ह्यामध्ये टाकून घेते. आता त्यात आपण टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे घट्ट दह्याचा वापर करायचा आहे. तुम्ही जर आठ पंधरा आठ दहा दिवस तुम्ही जर ठेवणार असाल थेपले तर तुम्ही दही नाही वापरलं तर चालेल. हे दोन दिवसात हे संपतील माझ्या घरी, म्हणून मी हे दही वापरणार आहे. दही ऑप्शनल आहे. बघा, हे दोन चमचे घट्ट दही टाकून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये टाकूया आपण हे दोन चमचे तेल. भाजीच्या चमच्यानं दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे.
आता अजिबात पाणी न घालता असंच हातानं एकसारखं हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. म्हणजे तेल, दही आणि मेथीच्या भाजीचा ओलसरपणा ह्यामुळं हे आपलं पीठ बऱ्यापैकी ओलं होतं. म्हणून पहिल्यांदा आपण हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. बघा आता हे हातानं असं चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर बऱ्यापैकी हे पीठ आपलं ओलसर झालेलं आहे. आता मी हे एक भांडभर पाणी घेतले, त्यातलं किती लागतंय तेवढं आपण थोडं थोडं टाकत ओतून घेऊया. हे आता पाणी थोडं थोडं टाकत मी चांगलं मळून घेते पीठ. बघा कसं हे पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. तर त्याला आता हे साधारण हे अर्ध भांडं पाणी लागलेलं आहे. आता ह्या ह्यालावर आता अजून एक चमचाभर तेल टाकून हे आता पीठ आपण एकसारखं करून घेऊया. हे काय आता भिजत ठेवायची काही गरज नाही आहे, आपण लागलीच आता गोळे करून ह्याचे थेपले बनवून घेऊया. बघा कसं छान झालंय. बघा आता हे आपले साधारण साईजचे नऊ गोळे झालेले आहेत. हे आता थेपले आपण लाटून आणि भाजून घेऊया. बघा आता पीठ लावून आपण हे थेपले असे लाटून घेऊया, एकसारखे पातळ लाटा. बघा आता असे मी हे दोन थेपले लाटून घेतलेले आहेत. हे आता आपण भाजून घेऊया. बघा आता तवा आपला गरम झालेला आहे, तर आपण थोडंसं तेल सोडून घेऊया आणि हे थेपले आता आपण भाजून काढूया. बघा आता एक बाजू भाजून झाल्यानंतर आपण हे आता उलटून घेऊया. तुम्ही ह्या पा थेपल्याला तूप किंवा तेल काही लावू शकताय. बघा मी आता पहिल्यांदा तेल लावून लाटून घेणार आहे आणि शेवटी ह्याला आपण तूप लावून घ्यायचं आहे. म्हणजे लहान मुलं पण आवडीने खातील, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा असा हा थेपला आपला बघा कसा छान भाजतोय. असं आता ह्याच्या दोन्ही बाजू खरपूस भाजून झाल्यानंतर आपण ह्याला आता तूप लावून घेणार आहे. गरम गरम आपण थेपल्याला तूप लावल्यानंतर ते आतपर्यंत मुरलं जातं आणि त्याची चव वाढते, म्हणून आपण हे असं तूप लावून भाजून घ्यायचं आहे. आता असे करून मी हे सगळे थेपले करून आज तूप लावून भाजून घेते.
आता ह्याला दोन्ही बाजूला काही तूप लावायची गरज नाही. नंतर आपण दुसरा थेपला जेव्हा भाजू तेव्हा त्याला एका बाजूला तूप लावायचं आणि तूप न लावलेली बाजू ह्याच्यावर ठेवल्यानंतर थेपल्यांना आपल्या दोन्ही बाजूला तूप लागलं जातं. असे हे आता आपण सगळे करून भाजून घेऊया. बघा, मुलांचा डबा असो, प्रवासाला जायचं असो किंवा सगळ्यांच्या नाश्त्याची गडबड असो, चार दिवस आरामात टिकणारे मऊ लुसलुशीत असे हे मेथीचे थेपले आपले तयार झालेले आहेत. बघा, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.